हॅलो नमस्ते. आज आपण एकदम मस्त अशी तोंडाची डबल चव वाढवणारी जबरदस्त रेसिपी पाहणार आहोत, जी की फक्त दोन मिनिटांमध्ये तयार होते. त्यासाठी इथे अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. ही रेसिपी बऱ्याच जणांना माहिती नसेल. रेसिपी आहे नेपाली चुकवणी. तर नावावरूनच ही रेसिपीसुद्धा खरंच खूप वेगळी आहे, पण बनवायला अत्यंत सोपी आहे, पटकन होणारी आहे. तर दही सगळ्यात अगोदर चांगलं फेटून घ्यायचं आहे. दह्याचं प्रमाण तुम्हाला कितपत बनवायचं आहे त्यानुसार दही घ्या. तर इथे मी अर्धी वाटीच घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी यामध्ये घालते, कारण दही जरासं आंबट असल्यामुळे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद्या दिवशी ना भाजीला जर काही नसेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि मला खात्री आहे खरंच तुम्हाला खूप आवडेल. यानंतर इथे पहा मी एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा घालण्या अगोदर काय करायचं आहे, असा कांदा जरासा हाताने चुरून म्हणजे असा फोडून घालायचा आहे, जेणेकरून कांद्याच्या सगळ्या पाकळ्या अशा सुटसुटीत होतील. त्यानंतर यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. तर इथे मी सगळ्यात अगोदर घालते चाट मसाला. अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. थोडंसं लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे आणि तुम्हाला जर लाल तिखट घालायचं नसेल तर हिरवी मिरची घातली तरीही चालेल. त्यानंतर धने जिरे पूड अर्धा चमचा वापरते. अगदी कमीत कमी मसाल्यांचा वापर केलेला आहे. चिरलेली कोथिंबीर घालायची. एक बटाटा उकडून घेतला होता. उकडलेला बटाटा असा थोडासा हाताने कुस्करून यामध्ये घालायचा आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चवीनुसार घालायचं आहे मीठ. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा असतो. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून एक खूप महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, पण त्या अगोदर व्यवस्थित छान असं हे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये जे सुके मसाले वगैरे घातलेत ते सगळे छान असे मिक्स झाले पाहिजेत या दह्यामध्ये. गॅसवरती तडक्याचं भांडं मी गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचे, जास्ती तेलाचा वापर नाही करायचा. तेल चांगलं असं कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची.
मोहरी चांगली तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आणि इथे पहा एकच हिरवी मिरची मी घेतली आणि यामध्ये घालताना अशी हाताने मोडून घातली, कारण अगोदर लाल तिखटाचा वापर केलेला असल्यामुळे मिरची मी कमी वापरते. कढीपत्ता घालायचा. मस्त अशी कडकडीत फोडणी बनवलेली आहे आणि कढीपत्ता चांगला कडल्यानंतर मी गॅस बंद केला आहे आणि अगदी थोडंसं एक चिमूटभर हिंग घातलेलं आहे. हिंग घालण्या अगोदर गॅस बंद करायचा आणि नंतरच मग हिंग घालायचं. आणि तडका घालताना जास्त कडकडीत असा तडका या दह्यावरती नाही घालायचा, दही अशी फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं थंड करायचं आणि नंतर मग या मिश्रणामध्ये तडका घालायचा. एकदम भारी अशी चवीला जबरदस्त लागणारी नेपाळी चुकवणी आपली तयार आहे. चपातीसोबत, भाकरीबरोबर, फुलक्याबरोबर खूप मस्त लागते. भाजी बनवायचा कंटाळा आला की हा एक बेस्ट ऑप्शन आहे. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.